नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय महादेव पुदे, राहणार शेज बाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हम्म. ओके. आता जे आपण बघतोय हे सगळं क्षेत्र किती आहे घेवड्याचं?
क्षेत्र साडेतीन गुंठ.
साडेतीन गुंठ.
साडेतीन गुंठ.
ओके. आणि लागवड कधी केलेली आहे?
लागवड आपली पंचवीस जूनची लागवड आहे.
पंचवीस जून.
जून हां.
किती बाय कितीवर लागवड झालेली आहे?
आपली ही नऊ बाय तीनवर लागवड आहे.
नऊ फूट दोन्ही पट्ट्यातलं आणि आणि रोपातलं तीन फूट.
तीन असं रोपातलं तीन फूट, पट्ट्यातलं नऊ फूट असं, आणि रोपातलं तीन फूट. हां,
ओके. आता ही घेवडा जी केला ही पहिल्यांदाच केला का ह्याच्या आधी किती केलता?
पहिल्यांदाच केलाय. होय, प्लॉट पहिल्यांदाच केलाय.
पहिल्यांदाच केला. मग ज्यावेळेस तुम्ही घेवडा केला होता त्यावेळेस तुम्ही इतरांची माहिती घेतली होती, घेवडा किती निघतो, काय निघतो आणि तुमचा किती निघाला?
इतरांची माहिती घेऊनच आम्ही सहा फुटावर लावला होता.
बर,
ती पुन्हा एक एकाडे लाईन काढून टाकली, नऊ
<laughs> दाट झालं लय.
काढून टाकली
फुटावर केलाय, काढून टाकला.
हा, काढून टाकलं.
म्हणजे हा
माल निघत नाही म्हणून सहा फुटावर केला आणि प्लॉट पहिल्यांदाच वैदिकवर केला.
बर,
ती पुन्हा दाट झाला म्हणून एकाडे एक लाईन काढून टाकली.
लय माजलं, पॅक झालं सगळं.
पॅक झालं.
हो,
हम्म.
आता मला सांगा, हे जर बघितलं तर आपलं आता एक दोनच तीन फूट अंतर राहील,
हा हा हा.
तीन फुटाचं अंतर राहिले मध्ये नऊ फुटात.
बरोबर?
होय,
मग नऊ फुटात तीन फूट राहिले, मग सहा फुटात किती झाला असेल?
हम्म.
कुडच घेतले
साहेब बंद झालं, यात काहीच करता येत नव्हतं, कामच करता येत नव्हतं. त्यामुळे एकाडे लाईन आम्ही पूर्ण काढून टाकली, बेड काढून
हे काय मध्ये बेड उकळून टाकलं ना.
ही बेड उपसून टाकलेलं आहे.
टाकली, उपसून टाकला एक.
हा, उपसून टाकलेलं.
म्हणजे पहिले केमिकलची शेती करणारेच बघितलं आणि लावलं,
हा, त्यांचं बघूनच हे लावलं होतं.
हम्म.
आणि लावताना तंत्रज्ञान वापरलं वैदिक आणि झाला घोळ.
वैदिक गोळ झाला,
का तर इतकं वाढलं की केमिकलवर एवढं राहायचं.
भयानक वाढले,
आता ह्याची हाईट किती झाली?
लय उंच गेले तरी पण आठ नऊ फूट असेल.
नाही, ह्या रानात पाठीमागं आम्ही धानं करत होतो, पण ह्या रानात ऊस आहे माझा पलीकडं, मग पिवळं पडतंय.
हा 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 बर,
हे रानच त्या क्वालिटीचं आहे. आता पाण्याची साईज ह्यात पिवळं कुठं बघायला नाही मिळणार तुम्हाला. पाण्याची साईज हा लुसलुशीत आहे.
एकदम लुसलुशीत आहे. आणि आता बर,
काहीच येत नव्हतं ह्या रानात ह्याच्या आधी, काहीच काहीच पिकत नव्हतं, फक्त जालिंदर यायचा,
वैरण सुद्धा येत नव्हती.
हा
हा,
मका सुद्धा येत नाही ह्या रानात कधी,
म्हणजे काय न पिकणार रान आहे.
हम्म. नाही, रान म्हणजे कसं पिकतंय, पण त्याला अशी काळोखी नाही येणार.
हा
आता ऊस आहे मला तुम्हाला दाखवतो.
हा क्वालिटी राहत नाही,
क्वालिटी राहत नाही त्याला. होय,
हा, पिवळंच. मग रानात काय कमतरता आहे माहित नाही.
पिवळसरपणा येतोय. आता मला सांगा, आता ह्याला कुठं पिवळापणा दिसतोय का?
काय नाही, सात महिने झालं प्लॉटला.
नाही नाही, ही कुठंच नाही,
सात महिने.
तरी ही खडकावर आहे, चांगली बाजू खाली आहे.
आता सात महिन्यात असं पान कुणाच राहिलेलं बघितलंय आतापर्यंत?
नाही नाही, संपलं प्लॉट आमच्या बरोबर सगळं
संपलं.
हम्म.
मागं संपलं पावसातच.
मला सांगा, तीन गुंठ्यात अं, किती माल निघाला?
तर काय तसं हिशोब नाही बरं का, पण माल निघाला भरपूर.
हम्म साधारण एका तोड्याला
आता हे गेल्या तोडला चारशे किलो निघालाय, दीडशे किलो निघतोय
तरी पण आठवड्याला एक दहा पंधरा पंधरा एक शंभर दीडशे किलो आठवड्याला निघते एवढ्यात.
दीडशे किलो आठवड्याला.
आठवड्याला निघतोय.
थोडं कमी जास्त होते पण तेवढं निघते.
तीन गुंठ्यात तीन गुंठ्यात एवढं माल निघतोय, विश्वास बसतंय कोणाचा?
नाही पण निघतंय तेवढा.
आता आपला तर निघतोय वैदिकवर.
<laughs>
आता हे गेल्या तोडला चारशे किलो माल झालाय,
गेल्या तोड्याला एका आठवड्यातलं.
हम्म.
चारशे किलो झाला. हे पहिला आता मागचा भर लागलेला चारशे किलो तुटून एवढा राहिला अजून माल.
मला सांगा, आता ही जर शेंगा बघितल्या तर प्रत्येक ह्याला शेंगा आहे आणि फुलं पण बघा, इकडं
होय,
हम्म.
फुलं पण चालू आहे ते आणि शेंगा पण चालू आहे. आता इतर केमिकलच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतो?
आता ह्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगू का?
हम्म हम्म
आता माझा वरती प्लॉट आहे, कालावधी झाल्यानंतर माझी शेंग निब्बर दिसते.
हम्म
ह्याचा कालावधी होऊन जरी गेला तरी ही निब्बर नाही दिसत शेंग, एवढा एक फरक आहे.
हम्म वैदिकचा म्हणजे वैदिक वापरला का कायम फ्रेशच माल निघणार.
हा,
होय,
म्हणजे ताजा म्हणजे कवळा वाटतोय मला.
हा हा नवीन प्लॉट सारखा.
भले यानं चार दिवस जरी महागटनं जरी तोडला तर ह्याचा निब्बर दिसत नाही.
हा हा
माझा कालावधी संपला की माझा लगेच निब्बर दाखवते, म्हणजे त्याचा कलर चेंज होतो मालाचा.
मग मग ह्याचा तुम्हाला दरात किती फरक पडतो
नाही दर आता कसं आहे त्याच लेवलमध्ये जाते, तसा काही विषय नाही.
निबर माला आणि कवळ्या मालाला?
मग दर आगाव मिळते ना, हे
आहे का नाही?
थोडाफार फरक पडतो.
दिसायला कवळं दिसते, दिसायला कवळं दिसते.
हा त्यामुळं
आपलं सुद्धा त्या मापात तोडल्यावर कवळं दिसते, पण टायमिंग जर पुढे गेला तर ह्याची काय अडचण नाही, पण मला पुढे जाऊन चालत नाही.
हा हा मग तेच ना, म्हणजे दर कमी येतो ना आपला.
समजा बाय चान्स दोन चार दिवस नाहीच तोडलं, ह्या प्लॉटला काय अडचण नाही.
हा
पण मला कसं आहे, तोडायचं म्हणलं की तोडणं दोन दिवस ढकललं की माल पिवळा पडतो.
हा
थोडंसं ते थोडक्यात माल पुढे जाते,
हां, कलर चेंज होतो त्याचा,
क्वालिटी क्वालिटी खराब होते.
क्वालिटी चेंज होते त्याची. हा,
क्वालिटी खराब होते.
म्हणजे राम सर नेहमी सांगते की एस सी टी वैदिक वापरलं की क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे तेवढी,
हां
पाहिजे तेवढी. हा, होय होय.
बरोबर आहे. तसंही आपल्याला अनुभव भेटलाय. मला सांगा आता तुम्ही मग सांगताय ही जूनचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
जूनचा प्लॉट आहे,
बरोबर आहे.
जून पासून पाऊस किती दिवस होता?
पाच महिने
पाच
पाच महिने,
तेरा मेला म्हणजे तिथून चार महिने पाऊस,
महिने कंप्लीट, चार महिने पावसातच
चार महिने.
तेरा मेला पाऊस सुरू झाला ना.
ह्या प्लॉटमधून बोरचं पाणी कंटिन्यू वाहत
हा
पाणी वाहत होतं ह्या, म्हणजे विहिरीचं पाणी लागलं होतं प्लॉटला, वरनं रानाच्या वरनं
होतं. बो
असं वाहत होत
पाणी वाहत होतं त्याच्या
हा, पाण्यात
पाणी
होय, पूर्ण पंधरा महिनाभर प्लॉट असा वाहत होतं पाणी.
पाण्यात पाण्यातच होता प्लॉट.
नाही. हे विश्वास ठेवतील लोक, सात महिने प्लॉट टिकला आणि ती बी एवढ्या पावसात.
तरी याला मांडव म्हणावं असं नाही.
हम्म
जर मांडव आपल्या बागाचा असता ना मग लईच माल तुटला असता, बाहेर लय माल तुटला असता, या डबल माल तुटला असता.
हम्म लय तरी पण म्हणजे हे जे स्ट्रक्चरचे हलगर्जीपणा असून सुद्धा
हा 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 बरोबर,
हा, माल बरा तुटतोय.
जबरदस्त माल निघतोय
जबरदस्त माल.
होय होय होय, निघतोय.
कारण हे पडलं बऱ्याच वेळा, बोजन
खाली.
पडले लोड ना,
फुटवा फुटवा निघाल्यावर मालाचा लोड वाढल्यावर पडले बऱ्याच दोऱ्या.
नाही कधी ऐकू नाही का घेवडाचा लोड पडला असा.
<laughs>
पण एस टी वैदिक मध्ये तसं चमत्कार बघायला मिळते ते.
हम्म
मला सांगा आता जर समजा ही केमिकल प्लॉट असता तर किती माल निघाला असता?
नाही, माल एवढा अवरेज नसता निघाला.
एवढा अवरेज निघाला नसता आणि प्लॉट एवढा दिवस दमला पण म्हणजे टिकला नसता एवढा दिवस, पावसातच त्याचं संपलं असता मागच.
हम्म कार्यक्रम झाला.
हम्म आता बाकीचं बरंच आहे प्लॉट आमच्या बरोबर, माझी एप्रिलची लागवड आहे,
होय, तर आमच्या बरोबर सगळं संपलं, तर प्लॉट
हा
पण त्याच्याबरोबर जो प्लॉट सगळं गेलं पिवळं पडून,
एवढा एकच राहिलाय,
खलास.
विषय संपला.
संपलं सगळं.
अजून ही किती दिवस चालेल?
आयला मार्चमध्ये, मार्चपर्यंत चालवायचं नियोजन आहे.
आपला अजून अजून बरेच दिवस चालणार आहे, अजून तसं काय वाटत नाही प्लॉटला बघून.
मार्च.
मार्चला काढायचं आणि फ्रेश लागवड एप्रिलला करायचं असं नियोजन आहे.
हा म्हणजे अजून किती दिवस?
म्हणजे आता बघा
अजून पाच सहा महिने चालणार आहे, म्हणजे कम्प्लीट वर्ष चालणार आहे.
पाच सहा महिने. एक वर्ष माल चालतोय कॉन्स्टंट.
मग ती हा
आता सहा साडेसात अं, बघा की साडेसहा महिने झाले ह्याला टोटल चालू
एक जून पासून.
साडेसहा.
होऊन. हा,
मग आता राहिले किती? अजून पाच सहा महिने.
अजून पाच सहा महिने
आता मार्चपर्यंत न्यायचं आणि परत काय करायचं, जरा मांडव व्यवस्थित करून व्यवस्थित नियोजन करायचं.
हम्म हम्म पुन्हा असं काही जवळ लावायचं
फ्रेश लागू.
पुन्हा जर एप्रिलला लागवड केली, आता दहा फूट अंतर सोडायचा, एप्रिलला लागवड केली की पुढच्या वर्षी मार्चलाच काढायचं.
नाही. हा <laughs> हा
आधीमध्ये
म्हणजे आता दोन फूट वाढवायचं डोक्यात आहे म्हणायचं,
हा हा,
हा दोन फूट वाढवायचं.
कारण
आता ह्याचं बघून आपण खाली नवीन प्लॉटला वाढवलेलं अंतर आहे ना, अंतर मध्ये खूप केलाय खाली.
हा.
जी काय आसपासचे शेतकरी आहेत की तरकारी पीक तुम्ही आता अं, मिरचीला वापरताय, कोबीला वापरताय, घेवडा आहे, तर इतर तरकारी घेणाऱ्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
होय होय. नाही, त्यांनी एक तर पोषणावर काम केलं पाहिजे पहिली गोष्ट.
हम्म.
केमिकलवर एवढं सक्सेस भेटणार नाही, जरी भेटलं तरी अजून एक पाच चार वर्ष भेटेल, तिथनं पुढे जमीन नापीकच होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे वैदिक तंत्रज्ञानामुळे त्याशिवाय ग- पर्याय नाही
नाही, पोत सुधारणं गरजेचं आहे सर.
हम्म.
जमिनीचं पोत सुधारण्याची गरज जास्त आहे, कारण आता कसं आहे, ही या रानाची आमची ईट बनती
शेतकऱ्याला. आता ही
हम्म.
बनत होती.
पूर्ण लवाळ तयार राहणार, अजून पण राहिलं कुठं कुठं फक्त लवाळा यायचा.
हम्म. हम्म.
तुम्ही काय जरी केलं तर आधी लवाळा यायचा, ऑटोमॅटिक लवाळा आपला पूर्ण कमी होऊन गेलाय.
हम्म. म्हणजे तुम्ही ह्याला एस एस एम वैदिक तंत्रज्ञान वापरलं,
पूर्ण पूर्ण आर एन पी एच कृषी अमृत एस एस एम पूर्ण आपण वापरलं ह्याला.
सगळं वापरलं. मला सांगा आता इथं कुठं लव्हाळा दिसतोय का?
नाही, लवाळा पूर्ण कमी झाला.
नाही नाही, पूर्ण संपलं, ऑटोमॅटिक संपलं.
शक्य वाटतंय तुम्हाला लव्हाळा कमी होईल?
नाही नाही
सांग सांगितल्यावर विश्वास बसत नाही शेतकऱ्याला की बाबा बिगर फरत आपल्या रानाला लवाळा कमी झाला.
हा,
हा,
नाही झाला तर मी स्वतः माहित आहे ना मला.
ते म्हणजे वैदिक खत वापरले.
पण जी ज्यानं वापरले त्यालाच ते अनुभव, म्हणजे त्यालाच कळतं की किती कमी झाला ते.
पण कसं आहे सर बरं का, उत्पादन थोडं कमी निघालं तरी बी- आता निघत तर नाही, जरी कमी निघालं तरी त्याचं दुःख नाही, कारण रानाचं पोत आज सुधारतोय ना.
हा. हा. हा.
तुम्ही आता वर रान आहे, वर तुम्ही गेला का डाळिंब लावले तिनं दोन वर्ष झालं ती वापरते, पण त्या रानाला अशी ईट बनतो ती कायम.
हा. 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 हा.
आता तुम्ही कुठं बी हात घाला, तुमचा एवढा हात असे जाणार.
हा. एकदम पोकळी झाली.
पेरलेलं उगवत नव्हतं ते रानात कधीच
बर.
पेरून जर पाणी दिलं
नाही उगवत नव्हतं, उगवतच
हा.
एक सुद्धा बी उगवत नाही, अशी ईटच बनाय रानाची.
नव्हतं.
हा.
आता असं मऊ सुद्धा रान झाले, कुठं बी हात घाला तुम्ही.
आपलं जे तंत्रज्ञानच आहे माती जिवंत करायचं तंत्रज्ञान, म्हणजे हे तुम्हाला स्वतः परिचय आलाय.
हम्म, हम्म. आलं आलं.
मला सांगा आता काय शेतकरी काय म्हणते ते एस सी टी वैदिक महाग आहे, काय तुमचा अनुभव काय?
महाग जी वापरत नाही त्यासाठी महाग आहे, किंवा जी अर्धवट वापरते त्यासाठी महाग आहे.
बर.
जी पूर्ण ताकदीनं वापरते आणि उत्पादन काढते त्यासाठी स्वस्तच आहे.
हा.
होय,
मला सांगा आता इतर जे शेतकरी आहेत त्यांना इतर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक किती घ्यावं लागतं केमिकल वाल्याला?
घ्यावं लागतं चार दिवसाला कंटिन्यू स्प्रे. आपला
आपला किती दिवस?
मी घेतोय, ह्याला फवारत नाही.
पंधरा दिवसाला एक ते बी पोषणाचा जातोय
हा, तुम्ही केमिकल करताय, ही फवारणी
मी फवारतोय, शेजारी आहे ना मी, मी फवारतोय, याला फवारायची गरज पडत नाही. कधीतरी एखादा स्प्रे. हा
काहीतरी आठ पंधरा दिवसात ना.
म्हणजे इथल्या इथं आता तुम्ही स्वतः म्हणजे केमिकल करून तुम्हाला ही अनुभव बघताय तुम्ही, त्यामुळे तुम्हाला लक्षात आहे.
हाय हाय हाय. हा नाही, शेजारीच आहे ना आम्ही.
यात
हा.
हा,
व्हायरसचं प्रमाण पण पूर्ण कमी आहे, झिरो टक्के व्हायरस आहे यात.
आता आपल्यात बरंच पिवळं पडले, थोडाफार मागं पुढे प्लॉट संगच आहे.
हा. हा.
माझं जवळजवळ आता तीस टक्के पिवळा पडलाय प्लॉट, एक सुद्धा पिवळं नाही अजून.
आणि ह्याच्यात
आपल्यात अजून काय झालेलं नाही तसं.
म्हणजे आता मला सांगा, ही जर समजा ही एकटेच बोलले असते आणि इतर शेतकऱ्यांना ऐकलं असतं तर खरं वाटलं असतं?
हम्म. नाही, पण आता मी वापरत नाही ना अजून, अजून
नाही ना, काहीच खरं वाटत नाही यात.
<laughs>
वापरलं अजून वापरलंच नाही आपण.
तुम्ही स्वतः केमिकल वापरणारा शेतकरी आहे आणि ह्यानी एस सी टी वैदिक वापरणारा, म्हणजे तुम्ही तुमच्या मनातलं दुखणं जे आहे ते स्पष्ट सांगताय.
हाय हाय हाय. हा बरोबर आहे. उघड दिसतंय ना, चाल तुम्हाला दाखवतो वर.
कारण बांधाला बांधच आहे ना यांचा.
हा, पण
नाही, वर बांधावर तुम्हाला दिसतंय ना की एवढा माझा नाही संघच आहे, पण माझा जवळ तीस टक्के आता पिवळा पडलाय.
हा हा
तुम्हाला दिसतोय पूर्ण, म्हणजे पंचवीस
ठीक आहे, जाऊ ना
एक पंधरा ते
तीस टक्के पिवळा पडलाय
त्यातलं.
पंधरा वीस दिवसाचा फरक आहे फक्त लागवडीमध्ये प्लॉटला,
लागवडीत. हा, माझा
हम्म
दुसरं काय बदल नाही.
अगोदर थोडं पाठीमागं नाही.
हम्म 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 हम्म.
हा.
आज जर बघायला गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याची माती निकस व्हायला लागली, तर माती जर जिवंत करायची असेल तर काय केलं असेल वाटतंय?
हम्म. हे खत वापरलं पाहिजे तुमचं बा.
वैदिक तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला, शंभर टक्के खरं आहे.
बर, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वापरायचं अं, डोक्यात आलतं, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघायचा त्यावेळेस तुम्हाला खरं वाटायचं?
नाही, खरं वाटलंच नाही सुरुवातीपर्यंत.
नाही पण माझा स्वतः विरोध होता ह्याला, ह्याला माझा विरोध होता.
घरच्यांचाच विरोध होता
हा
लोक काय करला, कोणाचा ऐकायला, कसला आला, काय
वापरासाठी.
हा हा
माती आणला गोळा करून, लोक काय खरं नाही मावले खर्च, स्वतः माझा विरोध होता ना, भावाचाच मुलगा आहे.
बरोबर आहे.
हा म्हणजे तुम्ही म्हणणार मा
मग
ककडीला वापरलं सुरुवातीला,
मी लय वर्ष झाल्यापासून मला अनुभव आहे.
नाही त्याचा विषय नाही, ही लोक असलं काय बी कसं आणतोय तू.
हा
अगोदर एक तर आपलं कसं आहे, आपण बारका शेतकरी आहे, एक हेक्टर जमीन आपल्याला, त्यात असं वाढीव डोकं लावून जर तोट्यात जा चाललं तर कसं काय करायचं.
बरोबर. हम्म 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 हम्म
मग ह्यानं न ऐकत आपलं रुटीन चालू ठेवलं. एक वर्षाने मला बोलवलं, जे ककडी केली ती त्यावेळेस मला म्हणलं की असं आहे ह्याचं.
हम्म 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 हम्म
आता काय ते दर आपल्या हातात नसते, कमी जास्त होते, निसर्गापुढं काय चालत नाही.
हम्म पण माल आणणं आपल्या हातात आहे,
मला आपल्या
हा एक नंबर
क्वालिटी आणि क्वांटिटी.
हातात आहे क्वालिटी पिकून आपल्या हातात आहे.
क्वालिटी, एक नंबर
आता इतर केमिकलच्या प्लॉटच्या मालाला किती भाव बसतो ना आपल्याला किती बसतो?
पाच सात रुपयाचा फरक पडतो.
पाच सहा रुपये.
होय, कंटिन्यू.
पडते. पण कसं सर माहिती आहे का, ह्याचा आता या कंपनीनं बाजारपेठ उपलब्ध केली पाहिजे.
हम्म
शेतकरी जर तुम्हाला वाढायला लागले तर आता मी सुद्धा ते करणार आहे.
नक्कीच. हम्म
आमच्या गावातलं शेतकरी बरंच चांगलं चांगलं शेतकरी ह्याच्याकडे वळायला लागलेत.
हम्म
तुम्ही काय करा, आमचं तरकारी असेल, डाळिंब असेल, तुम्ही बाजारपेठ त्या मापाची उपलब्ध करा, आमची एवढी विनंती आहे.
चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
कारण कसं आहे, आमचा माल सोलापूरला गेला की त्या दरात जाणार आहे, तुमचं केमिकलवाल्या दरात आमचा माल जातो, मग ह्याला दर जास्त पाहिजे.
नक्की. हम्म हम्म आता आता सध्या काय व्हायला लागलंय, हा शंभर टक्के.
नाही जाऊ दे, अजून वरीच जाऊ दे, पण तुमच्या हिशोबानं तुम्ही वर काय डोकं लावायचं लावा, पण त्याची बाजारपेठ त्या मापात आम्हाला उपलब्ध करून द्या.
आता आपण काय करतोय, शंभर टक्के शंभर टक्के. आता आपण काय करतोय, पहिल्यांदा क्वांटिटी वाढवतोय,
बरोबर आहे की?
बरोबर आहे, बरोबर
जेणेकरून आता एखाद्याने सांगितलं आम्हाला एक ट्रक घेवडा पाहिजे किंवा एक टन घेवडा पाहिजे, तर एवढा आहे का आपल्याकडे?
हम्म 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 एवढा नाही, बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यासाठी ही जी पहिली जी मोठ आहे की आता तुम्ही कसे म्हणले की माझा घेवडा एक दिवस जर लेट झाला तर पिवळा पडतोय आणि ह्यांचा आठ दिवस झाला तरी पिवळा पडत नाही.
हम्म हम्म बरोबर आहे की? काय काय अडचण येत नाही, काय अडचण येत
तसं जे ट्रान्सपोर्ट आज इथून बाहेर पाठवायचा किंवा इथून मुंबईला जायचं असेल, पुण्याला जायचं असेल, तर सगळ्याचा जरी आठ दिवस तटवला तरी सुद्धा सगळ्याचा सेम
हम्म हम्म तरी काय अडचण येत नाही,
बरोबर आहे.
माल दिसावा,
होय,
बरोबर आहे.
ह्याच्यासाठी सध्या सगळ्याच्या पद्धतीने आमचा प्रयत्न चालू आहे आणि ते नक्कीच शंभर टक्के होईल.
तेवढं सक्सेस झालं मग काहीच अडचण नाही बा.
ओके.
कारण कसं आहे, आता आपण कसं आहे, उत्पादन आपलं निघतं व्यवस्थित, पण आपण कुठं बाजारात आपल्याला चार दोन रुपयाची जास्त मिळायचं, कारण तुमचं वैदिक वर असल्यानंतर ही सकस आहे, म्हणजे यात केमिकल म्हणजे नाही, त्या हिशोबाने याला दर साठी पाटील जास्त
हा हम्म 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 बरोबर. हम्म
भेटला पाहिजे.
मिळाला पाहिजे आपल्याला, बरोबर आहे.
शंभर टक्के मिळणार.
आता या हाराला तुम्ही आपल्यात बी आहे, तुम्ही जर आता इथं ही बी घेऊन जावा,
हम्म
चवीत लय बदल आहे.
आपलं बी घेऊन जावा, दोन्हीची क्वालिटी एकच आहे, बी एकच आहे, ते बी खाऊन बघा, हे बी खाऊन बघा, हे जी चव वेगळं लागते ते चव वेगळं लागते.
हा हा काय चव वाटते? तुम्ही ही खाता का ती खाता?
आम्ही हेच खातो.
<laughs>
<laughs> आता मिरची बी त्यातलीच खातोय.
बरोबर आहे. आता आपल्या मिरचीचा पण प्लॉट आहे वर.
हा
गेल्या वर्षी आपला खाली मिरचीचा प्लॉट होता, पण भयानक बदल आहे.
हा हा
आणि आपली खा वरची मिरची आहे ती उष्ट्या बेडवरची टमाट्याच्या, आणि खालची आपण फ्रेश लागून गेली ती.
हा हा
पण एवढा त्रास झाला खाली थ्रिप्सला, एक दिवसाआड
हा
लय लय त्रास
फवारून आम्हाला थ्रिप्स कंट्रोल झाला नाही.
हा हा
एक दिवसाआड फवारून. आता वर मी आठ पंधरा दिवसात एकदा फवारतो.
म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्ही तीन चार वर्ष आधी वापरताय तिथं तुम्हाला बिलकुल त्रास नाही, आणि नव्यानं जिथं वापरत थोडाफार होणार आहे, कारण आपलं कामच मातीवर आहे.
होय, अजिबात नाही. आता ते मातीवर आहे, माती सकस माती ताकद निर्माण होतो तर थोड्याफार अडचण राहणार आहेत ती,
बरोबर आहे, मातीवर मी.
हा ओके.
त्याला थोडं सण केलं पाहिजे.
म्हणजे पहिला डोस सर म्हणते तसं मातीला जाणार आहे, दुसरा डोस तुमच्या
मातीलाच जाणार आहे, बरोबर आहे.
जाणार हे ब- नाही, जाऊ द्या ना,
पिकाला जाणार आहे.
त्या
हम्म
जाऊ द्या, पण जमीन तयार होती ना तुमची.
शेतकऱ्यांनी त्यातनं किती काढलंय पहिलं त्याच्यावर त्याचा रिझल्ट आहे ना आपलं. पहिलं त्यानं जर भरपूर काढलं असेल तर त्याला तेवढे ताकदीने द्यावं बी लागणार आहे.
हम्म हम्म बरोबर.
आता सध्या पंधरा वर्षात जमिनीत काय राहिलेलं नाही.
लेवल स्टोर काय राहिलेलं नाही,
हम्म
पाठीमाग आम्ही लहान असताना जमीन एक जशी होती तशी आता नाही ना.
हम्म ओके.
पहिले काय जरी तुम्ही केलं तसं असं येत होतं, आता आठ तास करून येईना म्हणजे जमिनीत काय राहिलेच नाही ना.
हा आता मला सांगा, थंडीत माव्याचा खूप त्रास असतो,
त्याच्यावर कुठं बघायला नाही,
नाही.
एक
बघा कुठं दिसते.
ए, नाही,
टक्का सुद्धा कुठं नाही
बघितलं तर मावा म्हणजे घेवड्याच्या ह्याच्यात जाऊ वाटत नाही.
खूप नाही.
पलीकड पलीकडे जावा गवतावर आहे, इथंच पलीकडे हिरवीवर जावा गवतावर आहे.
हा हा आणि ह्याच्यावर नाही.
ह्याच्यावर नाही,
नाही
काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते तुमचं खत म्हणजे एक नंबर आहे नियोजन.
हा हा
आता मी वापरलं नाही त्याचं नुसतं बघतोय, बघून एक नंबर म्हणतोय. आता मी वापरणार आहे, वापरणार आहे, कारण माझा विश्वास बसत नव्हता अगोदर.
हा हा म्हणजे तुम्हाला फरक लगेच जाणवतो. बरोबर आहे.
हा
नाही कसं आहे, शेतकऱ्यांनी बघितल्यावर जरा जास्त विश्वास बसतो.
नाही नाही, एकमेकाचं बघितल्याशिवाय कळत बी नाही ना. आता मी थांबलोय दोन वर्ष झालं, का थांबलोय?
हम्म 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 हम्म
आता एक आपदा लागले, आपण जरा थांबाव, म्हणजे उत्पादन कमी निघू जास्त निघू, त्याचं सक्सेस झालं तरच मी करणार ना. कारण दोघ जण बी मुंडीवर पडल्यावर मग कसं, एक पडलेला बार ना त्याला धरून वाढता तरी येईल.
हम्म <laughs> एकानं राहायचं.
हा, मग दोघांनी पडल्यावर कसं काय? आता हे मार्गाला लागायला, आपण ह्याच्या मार्गाला लागायचं.
<laughs> मला सांगा आता बघा, आता तुम्ही दोन वर्ष लेट केलं बरोबर,
नाही, बरोबर आहे.
लेट केलं.
तर तुम्ही जर दोन वर्षापासून जर
पण ते काळ मागाच राहिला ना आता,
हम्म राहू द्या ना, बरोबर आहे.
वापरायला चालू केला,
पण ते आता ती विश्वास कसा द्यायचा आम्ही?
हा, पण आता शेतकऱ्यांना विश्वास आला ना.
आता आला मग आता करू ना आम्ही, का आता अडचण नाही. पण ते कसं आता तुम्ही कोण, कंपनी कोण, कुठलं काय भरून आणून द्यायला, मातीत एक गेला बरा का दहा गेली बरी?
बरोबर.
एक गेलं तर आम्ही मोड त्याला ओढून तर काढू ना बाहेर, त्याच्याबरोबर सगळे जायचं म्हणल्यावर. पण आता ती मोहर चालल्या म्हणतो ना आम्ही, ते महाग हळूहळू
बरोबर आहे.
करायला काय अडचण नाही आता.
अडचण नाही.
तर आता तुम्ही डोळ्यानं चार वर्ष वापरणाऱ्या शेतकऱ्याची जवळनं शेती बघितली S C T वैदिक, तर तुम्ही ह्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बाबा मी स्वतः की बाबा ह्या माणसाला ऑब्झर्वेशन करतोय आणि वापरायला चालू करतोय, हे थोडा तुमचा अनुभव सांगा.
बरोबर आहे. हम्म हम्म नाही, नुसतं बघतो बरं का आपण शेजारला, पण करायला काय अडचण नाही.
हम्म हम्म
मी तर करणार आहे बघा आता.
शंभर टक्के केलं पाहिजे आणि
हा
आता कसं आहे शेतकऱ्याचं, कसं आहे शेतकरी हर एक प्रकारचा येतो,
पूर्ण ताकदीने केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
हर एक डोकं लावते, ते कोण ताकांडे करते, कोण काय करते, कोण काय करते.
हम्म
पण कसं आहे प्रत्येकानं थोडंफार कुठं प्लॉट आहे ह्याचा बघितलं पाहिजे, शेतकरी काय करतोय ते बघितलं पाहिजे.
हम्म हम्म
आता मी शेजारी माझ्या भावाचा मुलगा म्हणून बघतो मी, पलीकडे शेतकऱ्याला विश्वास बसणार नाही ना.
हम्म हम्म बरोबर.
आज माझं तरकारी हेच तरकारी आहे, पण जे जे आहे त्याने कमीत कमी कोण आहे कसं आहे, रानाचा पोत बघितलं पाहिजे, रान रानाची क्वालिटी बघितली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
पण शेतकऱ्यांनी पण बघितल्याशिवाय त्याच्या लक्षात येत नाही.
हा, म्हणजे उगाच असं.
तुम्ही सांग तुम्ही तुम्ही साहेबांनी किती जरी सांगितलं पण तुमच्यावर कोणी विश्वास ठेवू शकत नाही.
हा
शेवटी आमचं जे तो आहे त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवणार.
हा ओके.
आज शेतकरी करते म्हणून आपला विश्वास आहे.
हम्म
हा, तुम्ही जर असं जर कुठं जर फिरला आयला अशी रोज येते ती म्हणते.
हम्म बरोबर
आता नागोसरच्या दुकान किती येते ती कंपनी साहेब?
ए लय लय लय
बरोबर
लय
हा, लय येते साहेब.
भयानक.
एक दिवस साहेब जाते विजिटला.
हा,
बर.
आता ह्याच प्लॉटला आपल्या मोहोळची दुकानदाराची ऑफर आली
रोजच म्हणलं तर चालेल.
हा
की तुम्ही फक्त व्हिडिओ टाका, फक्त वैदिक त्यावर टाकू नका, फक्त प्लेन व्हिडिओ टाका आणि प्लॉट आमच्याकडे त्या कन्सल्टिंगला आमच्या आम्ही योग्य मार्गदर्शन करतो.
हा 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 हा
हा, दोनदा ऑफर आली ती. आणि विशेष आता नाव काय सांगणार नाही, पण मोहोळमध्ये सगळ्यातल्या मोठ्या दुकानदाराची आपली ऑफर आली की बाबा तुम्ही आमच्या ग्रुपवर व्हिडिओ टाकता, व्हिडिओ टाका, फक्त ते खालचं वैदिक SCTवैदिक तेवढं खोडून टाका, प्लेन व्हिडिओ टाका, हा, आणि प्लॉट कन्सल्टिंगला आमच्याकडे द्या, हा, आणि मटेरियल आमच्या दुकानात वापरतो तुम्ही सांगा.
हा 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 म्हणजे आमच्या दुकानात खत वापरले म्हणून सांगा, असं सांगा.
तर मी तसं कसं सांगणार,
बरोबर, शेतकऱ्याला
तसं करायला येत
कारण त्याचा रिझल्ट तेवढा नाही ना.
फसवायचं नाही. हम्म
आता मी बोललो तर पुन्हा चार माणसं माझी विश्वास होणार आहे की आपण काय तर चार पाच साठी जर आपण खोटं बोललो तर पुन्हा चार शेतकऱ्यांना नुकसानच आहे ना पुढे.
बरोबर बरोबर बरोबर. पण जे आहे ते सत्य आहे.
त्यामुळे ते आपण त्यांना नाही सांगितलं, जे आहे ते सत्य आहे. आता आपण याला महिन्याला बेसळोस रिपीट करतोय.
काय करता बेसळीस?
कृषी अमृत आणि आर एन पी एच.
म्हणजे कृषी अमृत किती देता?
कृषी अमृत साडेतीन गुंठ रान आहे, तीन बॅगा कृषी अमृत आणि एस एस एमची एक एक बॅग, R N P H एकाकडे डोसला.
हम्म हम्म एक एक. आणि R N P H
आता ह्या डोसला जर एस एस एम घेतलं तर पुढच्या डोसला आर एन पी एच एकाकडे, हा
म्हणजे एक आड एक देता. आणि सॉइल चार्जर किती सोडता?
एकदम दोन लिटर, दोन लिटर साडेतीन गुंठ्याला, साडेतीन गुंठ्याला एकदम दोन लिटर.
एकदम दोन लिटर. किती गुंठ्याला? लोक एकराला सोडते ते
आता ती कालच भंगारवाला आली ना तर तुम्हाला डबडी दाखवली असती, ती बी हातरून गेलं का एवढी डबडी, मी म्हणलं तेवढं असते.
टमटम भरून न्यायचे.
हा हा टमटम भरून अडीच एकर.
टमटम भरून. शेती किती? अडीच एकरात टमटम भरून SCTवैदिक प्रोडक्ट. खरं वाटेल का शेतकऱ्याला?
आणि केमिकल एक बी नाही त्यात, सगळे energy booster, soil charger, fruit charger, crop charger, flower charger, हीच डबडी सगळी.
हा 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 सगळी डबडी.
हो
मला सांगा आता ही जी लोकांना जी रिझल्ट मिळत नाही आणि ह्यांना मिळतो, ह्याचं कारण एक काय? तर हे तीन गुंठ्याला दोन लिटर सॉइल सोडतात, मग एकराला किती झालं?
होय,
लय झालं.
एकरा डबलच प्रमाण होतं त्याचं.
नाही, डबल नाही, एका
नाही नाही, तीन गुंठ्याला दोन लिटर,
तीन गुंठ्याला दोन लिटर आहे.
हम्म.
मग एकराला किती झालं?
तीन दहा
तीन दहा तीस,
वीस
तीस तीस गुंठ्याला जवळजवळ.
तीस लिटर
हा,
वीस मी चाळीस लिटर झाले यांच्या एक.
हो, वन टाइम जाते बरं का, one time, वन टाइम आठ दिवसात एकदा, आठ दहा दिवस एक दोन दिवस मागं पुढे होते, पण दोन लिटर एकदाच जाते आपलं.
one time. किती दिवसाला? आठ दिवसाला. मग माल
साहेब सुद्धा म्हणते तेवढ्या रानाला लय होते, हो द्या सोडा, माल भरपूर निघते आपल्यावर.
हा पण माल निघतोय ना. आता एवढा माल एकराचा माल तीन गुंठ्यात काढले काढते.
आता कसं आहे, बरंच प्लॉट आहे इथं.
आता पंधरा दिवसात आपलं चारशे किलो हार्वेस्टिंग झाले पंधरा दिवसात, अजून एवढा आपला पाठीमागं आणि फ्लॉवरिंग एवढा आहे.
हम्म हम्म बघा आता हे जर माल बघितला आणि खालनं बघा, खालनं
फ्लॉवरिंग कळी
हे फुल आहे, भरपूर आहे.
कुठं पिवळं नाही, सगळं एकदम.
नाही नाही नाही
आणि प्रत्येक ठिकाणी फ्लावरिंग चालू आहे, सेटिंग चालू आहे. बघा ही पुढं कळी निघाय चालू आहे
अहो ह्याला सुद्धा फुल निघाले हो आता.
खाली खालच्या दांड्यांना सुद्धा.
हा
खालच्या दांड्याला.
आणि एक वैशिष्ट्य एवढं, सहा सात महिने प्लॉट फुडाल्यानंतर प्लॉटचा माल पूर्ण पांढरा पडते, अशी ग्रीनरी राहत नाही मालाला.
हा हा हा
आता मार्केटला आम्ही बघतोय अशा वाकड्या शेंगा, पांढऱ्या
हम्म
अशा अशा आहेत वाकड्या शेंगा आहेत.
पडलेल्या शेंगा, हा, आणि ग्रीनरी पण अशी राहत नाही, हिरवी राहत नाही शेंग, अशी अशी पूर्ण पांढरी राहते, पांढरी पडते शेंग, अशी हिरवी राहत नाही शेंग.
वाकडते ते. पण आपली सगळी शेंग अशी स्टेट आहे, अशी पिवळी पडते. आणि आता बघितलो बाजारामध्ये तर जे नवीन प्लॉट महिन्या दोन महिन्यात त्याच्याकडे सगळं ग्राहक पळतं, का तर ती हिरवा असतो माल.
होय होय, हिरवा असतो.
अहो, हे नवीनला कवाच ऐकत नाही, हे कायम नवीनच दिसतंय, कायम नवीन दिसतंय.
आणि ही जी जुना माल आहे, हे नवा आणि जुना काही प्रकारच नाही, हे तर एकच प्रकार, फक्त
नाही नाही,
ती घेणारा बघत नाही यार्डात.
क्वालिटी. हा
व- वक्कलचं नाव मांडलं की ती घेऊन जाते. अशी कधीच त्यानं बॅग फुटणार आपल्या आतापर्यंत.
आता मिरचीला तर फिक्स गिरायक आहे.
हा, फिक्स झालंय.
फिक्सच गिरायक आहे.
मिरची मी रात्रींची खाल्ली, आपली ठे जुना ठेसा कसा लागतो ना तसा ठेसा लागायला लागतो.
हा हा,
म्हणजे चरचर नाही किंवा हे हे
चविष्ट
कडवट लागत नाही, कडवट लागत नाही.
चविष्ट एकदम. हा.
आता मिरचीला बत्तीस ते पस्तीस रुपये दर आहे सध्या,
चविष्ट. हम्म
आपली चाळीस रुपये जाते.
चाळीस रुपयाने फिक्स गिरायक आहे,
म्हणजे किती दर वाढला?
सात आठ रुपये आपले जास्त
आठ
पाच सात रुपये.
जाते.
रुपये किलोला.
हा, कारण त्यांना ती सांगितल्यामुळं ती फिक्स गिरायक आहे, ती आलं की घेऊन जाते ऑटोमॅटिक.
होय.
हा.
ओके, तर तुम्ही खत औषधं कुठून घेता वगैरे?
कदम साहेबाकडून कुरुल.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रशांत ज्ञानदेव कदम, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद.